सिंहस्थ तयारीसाठी आयुक्त मनिषा खत्रींची पंचवटी व साधुग्राम प्र- परिसराला भेट. आगामी दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या सिंहस्थ महापर्वाच्या पार्श्वभूमीवर नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मनीषा खत्री यांनी पंचवटीतील विविध महत्त्वाच्या ठिकाणांची पाहणी केली. यामध्ये साधुग्राम, तपोवन, कुंभमेळा प्रशासकीय इमारत, सिटी लिंक बस डेपो, बेघर निवारा केंद्र, बटुक हनुमान मंदिर परिसर आणि नियोजित साधुग्राम जागेचा समावेश होता. दौऱ्यादरम्यान आयुक्त खत्री यांनी अतिक्रमण हटवणे, स्वच्छता अभियान राबवणे, भाविकांसाठी सुरक्षित व दर्जेदार सुविधा निर्माण करणे यावर भर दिलाय. संबंधित विभागांनी वेळेत काम पूर्ण करावे अशी तंबी देत कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आयुक्त खत्री म्हणाल्या, सिंहस्थ महापर्वाच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व विभागांनी समन्वयाने काम करणे महत्त्वाचे आहे. स्वच्छता व सुविधा यांना प्राधान्य देत भाविकांना उत्कृष्ट अनुभव देणे आमचे उद्दिष्ट आहे. महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन व आरोग्य सेवा विभागांकडून सध्या महत्त्वपूर्ण नियोजन सुरू असून त्याची काटेकोर अंमलबजावणी करण्याचे निर्देश यावेळी दिले. सायंकाळी रामकुंड परिसराला भेट देऊन स्मार्ट सिटी अंतर्गत सुरू असलेल्या व झालेल्या कामांची पाहणी करण्यात आली. आयुक्त खत्री यांनी संबंधित अधिकाऱ्यांना काम जलद गतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. भाविकांना कोणत्याही समस्यांचा सामना करावा लागू नये यासाठी विशेष काळजी घेतली जात असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. यानंतर रामवाडी येथील गोदा वॉक या गोदावरी नदीकाठच्या उद्यानाचीही त्यांनी पाहणी केली आहे आणि त्याला अंतिम स्वरूप देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. या दौऱ्यात अतिरिक्त आयुक्त संदीप आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, स्मार्ट सिटी मुख्य कार्यकारी अधिकारी सुमंत मोरे, अतिक्रमण उपआयुक्त डॉक्टर मयूर पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर तानाजी चव्हाण आणि इतर संबंधित अधिकारी सहभागी होते. सिंहस्थ महापर्वाची तयारी अद्याप जोमाने सुरू असल्याची माहिती नाशिक महानगरपालिका प्रशासनाने दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.